नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तान्हा पोळा निमित्त महाजनवाडी येथे लहान मुलांच्या तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले. बातमी शेवटीपर्यंत बघा. इतिहास तान्हा पोळ्याचा सहित. विदर्भात पोळ्याचा दुसरा दिवस हा तान्हा पोळा म्हणून साजरा होतो. राजे रघुजी भोसले द्वितीय यांनी दोनशे पस्तीस वर्षापूर्वी सुरू केलेली ही परंपरा आजही कायम आहे. या निमित्ताने आज मंगळवार तीन सप्टेंबर रोजी लहान मुलांचा तान्हा पोळ्याचे आयोजन जागोजागी करण्यात आले होते. आपला भारत देश हा कृषीप्रधान असल्याने बैलांचे विशेष महत्त्व आहे. सामान्यासह बालगोपाळांना हे महत्त्व कळवण्यासाठी राजे रघुजी द्वितीय भोसले यांनी सतराशे एकोणनव्वदमध्ये पोळ्याचा दुसरा दिवस पाडवा म्हणून साजरा करण्याची प्रथा सुरू केली. त्यासाठी लाकडी बैल तयार करून त्याला सजवणे, आंब्याच्या पानासह विविध खाऊची तयारी केलेली तोरण तयार करणे, लाकडी बैलाची पूजा करणे व नंतर तोरण तोडून बैलाची मिरवणूक काढणे, लहान मुलांना बोजारा देणे अशा प्रकारची प्रथा सुरू केली होती. या प्रथेची परंपरा कायम ठेवताना महाजनवाडी येथील मंदिर परिसरामध्ये प्रत्येक वर्षी या तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात येते. लहान बालके लहान आकाराच्या लाकडी नंदी बैलापासून ते तीन ते चार फुटाच्या लाकडी नंदी बैल या तान्हा पोळ्यामध्ये घेऊन येताना बालके दिसत आहे. यामध्ये बालके विविध प्रकारची वेशभूषा करून सुद्धा या तान्हा पोळ्यामध्ये सहभागी होतात. यावेळी आयोजकाच्या वतीने लहान मुलांना पहिले, दुसरे, तिसरे, चौथे या प्रकारचे बक्षीस वितरण केले जातात. शाळेंना उपयोगी असणाऱ्या वस्तू यावेळी त्यांना बक्षीस म्हणून वितरित केल्या जातात. अशा प्रकारचा हा तान्हा पोळा विविध रंगरंगोटी करून तानापोळ्यामध्ये बच्चे कंपनी येत असतात आणि या बच्चे कंपनींना हा तान्हापोळ्याचा उत्साह आपल्याला महाजनवाडी येथील तानापोळ्यामध्ये पाहायला मिळते. तान्हा पोळा महाजनवाडी, वानाडोंगरी नगर परिषद, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी पण या तान्हापोळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी महाजनवाडी परिसरातील नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने या तानापोळ्यामध्ये सहभागी झाले होते. लहान बालकांचे पालक हे सुद्धा मोठ्या उत्साहाने या तान्हापोळ्यामध्ये आपल्या मुलांचे नंदी बैल आणि त्याची वेशभूषा करून त्याला या तान्हापोळ्यामध्ये सहभागी करण्यामध्ये पालकांची सुद्धा मुख्य भूमिका असते. हे मंदिरासमोर ज्या बालकांचे नंबर आलेले आहे त्या बालकांचे नंदी ठेवून त्यांना बक्षीस वितरण मंदिरासमोर या आयोजक कमिटीद्वारे केल्या जातात. ही समोर आपल्याला विविध वेशभूषातील लहान बालके आपल्या नंदीमध्ये उभे असताना दिसून येत आहे. यामध्ये तर एका बालकाचा त्याच्या उंचीपेक्षा त्याच्या नंद्याची उंची मोठी असताना दिसून येत आहे. तसा हा मोठा तान्हा पोळा महाजनवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. लहान मुले तर बैलाच्या पोळ्यानंतर या तान्हा पोळ्याची खास करून वाट बघत असतात आणि हे नंदी त्यांचे आदल्या दिवशीपासून सजवणे सुरू होत असते. तान्हा पोळा कनक खुशी न्यूजद्वारे बातम्या प्राप्त करण्यासाठी कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला व लाईक करायला विसरू नका. कनक खुशी न्यूज चॅनल. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.